शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच मोठी बातमी निघत आहे, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकांचं दिवाळीनंतर वाजणार बिगुल, मोठी माहिती समोर. पुढली मोठी बातमी निघत आहे, कोल्हापूर जिल्ह्यातील 4000 शेतकऱ्यांनी घेतला पीक विमा. पुढली मोठी बातमी निघत आहे, कासेगावमध्ये 11 लाखांचा बनावट खत साठा जप्त, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघत आहे, लाडक्या बहिणी सरकारला खेचणार न्यायालयात, निवडणुकीआधी पात्र, निवडणुकीनंतर अपात्र कसं, लाडक्या बहिणीचा सरकारला सवाल. पुढली मोठी बातमी निघत आहे, पान पिवळी पडली, वाढ खुंटली, अमरावतीमध्ये शेतकरी संकटात. पुढली मोठी बातमी निघत आहे, बीड जिल्ह्यासाठी पावसाचा अलर्ट, 6 ते 8 ऑगस्ट दरम्यान मुसळधार सरींचा इशारा, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघत आहे, पीक विमा योजनेत यंदा तब्बल 50% शेतकऱ्यांची घट, बोगसगिरीला लगाम लावण्याचा परिणाम. पुढली मोठी बातमी निघत आहे, नगर जिल्ह्यात 21 बेकायदा सावकारांविरुद्ध 20 गुन्हे, 25 हेक्टर जमीन शेतकऱ्यांना सावकारांकडून परत, तर शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघत आहे, इतका हतबल मुख्यमंत्री पाहिला नाही, उद्धव ठाकरे यांचा देवेंद्र फडणवीस यांना टोला. पुढली मोठी बातमी निघत आहे, खाजगी कंपन्यांची सौर ऊर्जा माती मारल्यास शेतकऱ्यांचे तीव्र आंदोलन, बळीराजा शेतकरी संघटनेचा इशारा. पुढले मोठे बातमी निघत आहे, बच्चू कडूंचं गणेश भक्तांना आव्हान, देखाव्यातून सरकारला प्रश्न विचारा, शेतकऱ्यांचा आवाज व्हा. पुढली मोठी बातमी निघत आहे, पुढील 15 मिनिटात नमोचा 7वा हप्ता मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा होणार, तर शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्षाबंधनाच्या दिवशी जमा होणार, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.